आणि तुम्ही पाहत fashion Tailor channel. आज आपण पिको कसा करायचा आणि साडीला फॉल कसा लावायचा हे पाहणार आहे. आपण दोन साड्यांवरती पिको फॉल पाहणार आहे. सर्वप्रथम एक साडी शिफॉन आहे आणि एक साडी सिल्क आहे. दोन्ही साडीवरचा मी पिको फॉल कसा करायचा हे दाखवते. सर्वप्रथम आपण शिफॉन साडीवरचा पिको कसा करायचा हे पाहून घेऊया. ही माझी पिकोची मशीन आहे. ही नॉवेलची पिकोची मशीन आहे. ही नॉवेलची पिकोची मशीन आहे माझी. मी याची सेटिंग 2.5 वरती केलेली आहे. हे सेटिंगचं बटन आहे, हे 2.5 वरती केलेले आहे. इथून आपली पिकोच्या मशीनची सेटिंग करून घ्यायची आहे. आता आपण पिको करायला सुरुवात करूया. पिको करण्यासाठी सर्वप्रथम ब्लाऊज पीसला सेपरेट करायचं आहे. मी ब्लाऊज पीसला सेपरेट केलेला आहे या साडीसाठी. आता आपण पिकोला सुरुवात करूया आणि आपण स्ट्रेट ठेवायची आहे शिलाई. हे कटिंग आपलं स्ट्रेट आहे. मी दुसऱ्या साडीवरती तुम्हाला कटिंग सुद्धा दाखवणार आहे. मी या साडीचं कटिंग करून घेतलेलं आहे. आता आपण डायरेक्ट पिकोला सुरुवात करूया. साडीला पिको करताना सर्वप्रथम उलट साइड वरती वरच्या साईडला ठेवायची आहे आणि सरळ बाजू आपण खालच्या साईडला ढकलायची आहे. आणि आता कोपऱ्यापाशी एक शिलाई ठेवलेली आहे आणि इथून आपण या खाच्यामध्ये आपला साडीचा पदर आहे तो आतमध्ये टाकायचा आहे आणि आता आपण पॅन्डल मारून घ्यायचा आहे पिको करायला. ऑटोमॅटिक आपली पिको होऊन जाईल. आता मी हा फॉल घेतलेला आहे. मी धुवून प्रेस करून घेतलेला आहे. या माझ्या साडीवरती हे बघा, या पद्धतीने या साईडनी डिझाईन आहे, त्याच्यामुळे या साईडला खालच्या साईडला मला पिको करता येणार नाही. आपण खालच्या साईडला एक शिलाई मारून घेणार आहे आणि नंतर मग हात शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई आपली नॉर्मल मशीनवरती शिलाई मारतात ती शिलाई मारायची आहे. त्याच पद्धतीने आपण वरच्याही साईडला म्हणजे ज्या साईडला आपण हात शिलाई करतो त्या साईडला 5 नंबरची मोठी शिलाई मारून घेणार आहे. हे बघा, या पद्धतीने मी याच मशीनवरती तुम्हाला दाखवते करून. माझी ही मशीन 2 in 1 आहे, पिकोही करू शकते आणि माझी शिलाई शिलाई पण होते नॉर्मल अशी. आता पिकोला आपण नॉर्मल शिलाईवरती आणण्यासाठी फक्त हा एक लॅच आहे तो मी डाऊन करणार आहे, त्यामुळे आपली शिलाई मशीन नॉर्मल शिलाई सारखी चालणार आहे. ही आपण शिलाई मारून घेऊया. 5 नंबरची शिलाई मारायची आहे मोठी, जेणेकरून आपले टाके इकडे तिकडे होणार नाही. शिलाई मारून झालेली आहे आपली. आता आपण ह्या शिलाई करून घेऊया. आता मी शिलाई करण्यासाठी एक नॉट मारलेली आहे आणि नॉट आपण खालच्या साईडला फॉलच्या साईडला टाकणार आहे आणि आपण या पद्धतीने हात शिलाई करून घेऊया संपूर्ण याला. अशाच पद्धतीने आपण संपूर्ण फॉलला हात शिलाई करायची आहे. हे बघा, या पद्धतीने फॉल लावला की आपल्याला झोल येत नाही, हे एक लेवलला समान दिसते आणि आपण शिलाई उसवून द्यायची आहे. हात शिलाई टाकली. आता मी दुसऱ्या साडीला फॉल पिको कसं करायचं ते दाखवते. ही माझी दुसरी साडी आहे जिला फॉल लावायचा आहे, जिचा आपण ब्लाऊज पीस कट केलेला नाही. मी तुम्हाला ब्लाऊज पीस पण कट करायला शिकवते. हा माझा ब्लाऊज पीसचा पार्ट आहे, तो मी खाली फ्लोअरवरती ठेवत आहे आणि जो स्ट्रेट लाईन आहे ती स्ट्रेट लाईन आपण कट करून घेऊया. हे बघा,
पण मी तुला इतकं विचारते की मी काय करू, पण तू जगात कुठं बोललास हे उत्तम असलं ते. तुला माझ्यासमोर सजेशन हवं. लगेच तू उत्तर माझ्या माझ्यामुळे माझ्यामुळे तुझ्याकडनं सजेशन घेण्याइतकी वाईट माझ्यावर आली, कळलं ना? तू आलास मला विचारायला, विचारलास का?
या पद्धतीने आपण ब्लाऊज पीस सेपरेट करायचा आहे आणि या साईडला आपण पिको करायचा आहे. मी या साईडचा पिको आणि फॉल कसं लावायचं या साडीचा तुम्हाला दाखवते. त्याच ज्या पद्धतीने आपण सिल्क साडीला ठेवलेला आहे, सरळ बाजू खालच्या साईडला आणि वरच्या साईडने उलटी बाजू ठेवायची आहे आणि आपण साडीचा टोक हे दाबामध्ये अटकून ठेवायचा आहे या खाच्यामध्ये या पद्धतीने. हे बघा, मी जसं आतमध्ये घालत आहे त्याच पद्धतीने घालायचं आहे आणि आपलं पिकोची सेटिंग करून घ्यायची आहे.
आणि आपण आता पिको करूया कडेने. पिको करताना आपण थोडी साडीला मागे खेचत राहायचं आहे, जेणेकरून पिको हा आपला स्ट्रेट एका लाईन मध्ये येतो. थोडं खेचत राहायचं आहे समान प्रमाणामध्ये. या पद्धतीने आपला पिको झालेला आहे. हे बघा, आता आपण पिको या फॉल लावून घेऊया. हे बघा, फॉल लावताना मी हा फॉल धुवून घेतलेला आहे आणि प्रेस पण केलेले आहे. फॉल लावताना आपण एवढं अंतर अंदाजे सोडायचं आहे आणि इथून फॉल लावायला घ्यायचा आहे. आणि फॉल लावताना ही पट्टीला या पद्धतीने आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि आता हे बघा, या साईडला या साडीला माझ्या काट आहे, कुठेही नक्षीचं काम नाहीये किंवा जरी खडे वगैरे नाहीये, त्यामुळे मी ह्या खालच्या साईडलाही पिको करून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला पिको हा व्यवस्थित राहतो, पायात येणार नाही साडीमध्ये आणि साडी आपली खूप दिवस व्यवस्थित यूज करू शकतो आपण. सेम याच पद्धतीने आपण खालच्या साईडला पिको करायचं आहे. या पद्धतीने शेवटी येताना आपण फॉलला या पद्धतीने असं आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि मग आपण पिको करत राहायचं आहे या पद्धतीने.
अशा प्रकारे आपला पिको झालेला आहे. आता आपण वरच्या साईडला हात शिलाई करून घेऊया, म्हणजे आपल्या साडीला फॉल लावून झालेला आहे. या पद्धतीने आपण फॉल लावून घेऊ शकतो. दोन्ही साड्यांना मी फॉल कसे लावायचे हे दाखवलेलं आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.